दुर्गा माते की, दुर्गा माते की, जागे वाले की, जागे वाले की. बोल बजरंग, बोल बजरंग.
मुस्कुराना एक लड़कियों की अदा है, मुस्कुराना तो ये लड़कियों की अदा है, लेकिन लेकिन उसको जो प्यार समझे वो गधा है, इसलिए समझो अदा है. तर चलूया, आपण कार्यक्रमाचं दुसरं गीत गाणार आहोत या ठिकाणी. या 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 ठिकाणी.
ओम साई गोविंदा पथक आणि दुर्गवाडी एकत्रित पारंपरिक वाद्याच्या आपल्या खालूवादाच्या खालूवादाच्या सोबत या ठिकाणी या ठिकाणी आगमन करत आहेत. ओम साई गोविंदा पथक पिंगळोली आणि दुर्गवाडी गोविंदा पथक यांचं या ठिकाणी आगमन होणार आहे.
मला आज इथे मंडणगडमध्ये लोखंडे दादाने आमंत्रित केलं आणि त्याबद्दल तुम्हा सर्वांचा आणि दादांचा मी आभार मानते. आणि कोकणात येऊन मला फार फार आनंद झालाय, कारण मी सुद्धा कोकणातलीच आहे, कोकण कन्या. मेघा जोरदार टाळ्या वाजवा. अरे हाथी घोडा पालखी, क्या बात, हाथी घोडा पालखी, क्या बात, क्या बात.
कितीची सलामी दिली तुम्ही? पाच थराची सलामी दिली आणि दहीहंडी किती थरावरती फोडणार आहात? हात वर करून सांगायचं आहे.
करंजकोल
करंजकोल महाड
किती थर लावणार आहात?
जरा ओम साई गोविंद पथक थोडस सरकायचं आहे, थोडस. चार थराची सलामी, पाच थराची सलामी देऊन या ठिकाणी चौथ्या थरावरती दहीहंडी फोडण्याचा मान मात्र या ठिकाणी मिळवलेला आहे.
आपण सुरुवात करायची आहे.
आणि हा मान घेत असताना पुन्हा एकदा एकावर एक मनोरे रचले जाणार आहेत आणि बाकीचे गोविंद पथक या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना विनंती आहे की आपण बॅकिंग द्यायचे. जसे गोविंदाचे थर वर लागायला सुरुवात होईल त्याचप्रमाणे आपण आपले हात वर करून त्यांना सहकार्य करायचं आहे. चार थरावरती दहीहंडी फोडण्याचा मान या ठिकाणी मिळवलेला आहे. एक एक करता मनोरा आहे. बोल बजरंग, अरे बोल बजरंग
बली की जय.
जरा एक एक मावळा गड चढून विजयाची श्री खेचून आणतो. राजांना दिलेलं वचन पूर्ण करण्यासाठी आपल्या रक्ताचा सडा सांडतो. त्याचप्रमाणे एक एक महिना, दोन दोन महिने, मग शेती असो किंवा कामावर असो, कॉलेजमध्ये असो, कुठेही असल्यानंतर संध्याकाळी सात वाजता बरोबर आपल्या पटांगणात उभं राहायचं आणि आपला सराव करायचा आणि चार मालाची सलामी देऊन या ठिकाणी फोडायचा मान मिळवलेला आहे. अशा गोविंदा पथक आज या ठिकाणी आलेले आहेत.
करण स्कूल महाड.
एक, दोन, तीन, चार. दहीहंडी फुटली, माठ फुटला आणि डीजेचा स्वर नाचायला लागला.
यानंतर लगेचच या ठिकाणी आपल्या अडखळ गोविंदा पथक अडखळ गोविंदा पथक पाच थराची सलामी देत आहेत.
कृपया थोडं साईडला व्हायचं आहे. या ठिकाणी लाईव्ह चालू आहे. लाईव्ह मध्ये कॅमेऱ्याच्या समोर सगळे जण उभे आहेत, त्यांना विनंती करतो की आपण थोडं साईडला यायचं. तर या ठिकाणी पाच थराच्या सलामीला सज्ज झालेला अडखळ गोविंदा पथक मात्र पुन्हा एकदा मनोरे रचण्यासाठी सज्ज झालेला आहे. पाच थराची सलामी एकावर एक करता पटापट मात्र या ठिकाणी आपले गडी वर गेले, हात वर करायचे, सहकार्य करायचा, बॅकिंग द्यायची.
त्याला तर फोकस येतो रे आला.
एक, दोन, तीन, चार, पाच सलामी. पाच थराची सलामी मात्र या ठिकाणी दिली. पाचव्या थरावरती असलेल्या बालकाने हात उंचावून करून सांगितलं, आम्ही अजून सज्ज आहोत. आणि अशाच रीतीने पुन्हा शिस्त पद्धतीने खाली उतरत आहेत. बॅकिंग वाल्याने हात वर करायचे आहेत आणि त्यांच्या तालावरती डीजे.
आपल्या मंडणगड तालुक्यामधीलच नावाजलेला असा अडखळचा गोविंदा पथक या ठिकाणी पाच थर लावून त्यांनी सलामी दिलेली आहे.
असं कोणी एकावर एक चढलंच नाही, पण अडखळवाल्याने आज जी तयारी दाखवली आणि एकावर एक करून पाच सलामी दिली. अरे अरे अरे, माझा वाडा असता तर आता तुमच्या नावावर केला असता, पण तुम्ही कोकणाची लोक एकदम दरदर पाच शेती करता, कामं करता, कालिजात जाता आणि आपले मनोरे उभी केली. आमच्या कलाकारांकडनं तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बोल बजरंग, अरे बोल बजरंग.
अजून एक कलाकार तुमच्यासाठी आलाय, नीट ऐका. मेरे चेहरे पे चामू लिखा है क्या?
ये अडकल वाले बच्चे सही कर रहे हैं, एक के ऊपर एक, एक के ऊपर एक. ऐसा मनोरा साला अपन ने किधर देखा ही नहीं है रे. ये पुष्पा वो तुमको बोलता है, अगर मैं कोकण में आएगा ना तो तुम्हारा ये पांच का थलामी नहीं रहेगा, ये साला दस का थलामी हो जाएगा. अगर सबको बोलना है तो यही बोलना, दम है को रोक के दिखा शेखावत, रोकेगा तो मैं छोड़ देगा सिंडिकेट, उठाएगा कुल्हाड़ी बनेगा दिहाड़ी, हर दिन करेगा मैं साला मजदूरी. सगळ्यांनी बोला रे. बघा पुन्हा एकदा तयार राहायचं का?
ओम साई गोविंदा पथक या ठिकाणी सहा थरांचा प्रयत्न कर प्रयत्न करणार आहेत. सर्वांनी बॅकअप द्यायचा आहे. बाजूला जे गोविंदा उभे आहेत त्यांनी हात वरती करून त्यांना बॅकअप द्यायचा आहे.
आलेले गोविंदा पथक, त्याचप्रमाणे उपस्थित असलेले सर्व प्रेक्षक हा आनंद साजरा करत असताना आपणास विनंती आहे, सहा थराची सलामी या ठिकाणी देणार आहे, तर सहा थराच्या सलामीला जी बॅकिंग लागणार आहे ती तुमच्याकडनं लागणार आहे, तर कृपया करून आपण सहकार्य करायचं आहे. बॅकिंगला आपण पण सर्वांनी उभं राहायचं आहे.
हॅलो हॅलो
बाबा की, जागे वाले की, छत्रपती शिवाजी महाराज की. बोल बजरंग, बोल बजरंग. ओम साई, ओम साई, ओम साई, ओम साई, ओम साई. जागे वाले की, जागे वाले की, जागे वाले की, दुर्गा माता की, दुर्गा माता की. ओम साई, ओम साई, ओम साई, ओम साई. दुर्गा माता की, दुर्गा माता की, जागे वाले की, जागे वाले की. ओम साई, ओम साई, ओम साई.
एक दोन तीन चार पाच.
दुर्गा माता की, दुर्गा माता की, जागे वाले की, जागे वाले की. बोल बजरंग, बोल बजरंग, बोल बजरंग. ओम साई, ओम साई, ओम साई, ओम साई, ओम साई. दुर्गा माता की, दुर्गा माता की, जागे वाले की, जागे वाले की. बोल बजरंग, बोल बजरंग, बोल बजरंग. ओम साई, ओम साई, ओम साई. जागे वाले की, जागे वाले की. बोल बजरंग, बोल बजरंग. ओम साई, ओम साई, ओम साई. जागे वाले की, जागे वाले की, दुर्गा माता की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
मरीआई दापोली.
पाच थराची सलामी या ठिकाणी देताना मरीआई गोविंदा पथक दापोली. लाईट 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 तिकडे मारू नका. शार्पी शार्पी.
पोरगी आहे. सेकंड थराला पोरगी आहे. हे बघ, पोरगी आहे.
मरीआई गोविंदा पथक दापोली या ठिकाणी पाच थराची सलामी देताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा आणि पाचवा थर या ठिकाणी लावताना मरीआई दापोली अतिशय नियोजनबद्ध या ठिकाणी पाच थर त्यांनी सलामी दिलेली आहे. सराव शिबिरामध्ये या ठिकाणी उत्कृष्ट असा सराव करून आल्यामुळे अतिशय नियोजनबद्ध असं त्यांनी पाच थर लावून ते पाच थर पुन्हा उतरले. चला डीजे
कन्हैया
तयार राहायचं. कन्या किती थर लावतायत आपण? सलामी पाच थर.
पाच थराची सलामी या ठिकाणी देत आहेत कन्हैया.
ओके.
जरा टाळ्या होऊन जाऊ दे, टाळ्या कमी पडत आहेत.
आर के ट्रेडर्स मंडणगड यांच्याकडून या दोन्ही भगिनींसाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी आलेलं आहे. मी आयोजकांच्या वतीनं पुन्हा एकदा त्या दोन्ही भगिनींना धन्यवाद देतो. शिवाजी महाराजांची जे शिवकालीन ओके संजीवनी सातारकर यांच्याकडून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक या दोन्ही भगिनींसाठी आलेले आहे. मी त्यांना विनंती करेन आपण व्यासपीठावर यायचंय. संजीवनी सातारकर. मी मराठे सरांना विनंती करतो हे पारितोषिक वितरण करायचं आहे.
अजून एकाकडनं पारितोषिक आलेलं आहे.
माजी उपनगराध्यक्ष राहुलजी कोकाटे यांच्याकडून पुन्हा एकदा पाचशे एक रुपयाचं पारितोषिक या दोन्ही भगिनींसाठी आलेलं आहे.
जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत. ते मनोरे रचतील, पण जे बघणार आहेत त्यांनी त्यांना तरी विनंती करतोय की आपल्या हाताला खंत देऊ नका.
सुंदर असा कलाकृती या ठिकाणी त्यांनी सादर केले. पारंपरिक कला ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातली ही कला त्यांनी सादर केले.
तलवार असेल, बनाटी काठी असेल, त्यानंतर धगधगत्या ज्वालेबरोबर
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी हर हर
जय जय शिवाजी, हर हर महादेव, जय जय शिवाजी, जय भवानी.
जय भवानी. जरा धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर कन्हैया गोविंदा पथक जे प्रो गोविंदामध्ये दापोलीमध्ये जी गेल्या वर्षी स्पर्धा झालेली होती त्या स्पर्धेमध्ये एकवीस सेकंदामध्ये त्यांनी या ठिकाणी थर लावलेले होते आणि दुसरा क्रमांक त्या स्पर्धेमध्ये पटकावलेला होता. हा तो गोविंदा पथक कन्हैया गोविंदा पथक बिगळोली.
आणि आता ही पाच थराची सलामी त्यांनी सुरेख अशा पद्धतीने दिली, शिस्त पद्धत आणि त्याचप्रमाणे उतरण्याची पद्धत सुद्धा ही. त्यामुळे असं वाटतंय की खेडेगावातील सुद्धा ही गोविंद पथक आजच्या तरीला मुंबईसारखं सरासरी करू शकतात, तेवढं प्रशिक्षण घेऊ शकतात आणि तेवढ्या थरावरती जाऊ शकतात. जसे जय जवान असेल, हिंदमाता असेल, यांनी स्पेनमध्ये जाऊन आठ पॉईंट नऊ चा रेकॉर्ड केलेला आहे. त्याचप्रमाणे पुन्हा या खेडमध्ये, या मंडणगडमध्ये हा रेकॉर्ड होण्याची शक्यता आहे.
डीजे डीजे डीजे.